कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज 1.5 लाखाहून अधिक मताधिक्यानं विजयी झाले. वास्तविक महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी दस्तूरखुद्द पंतप्रधानांसह मुख्यमंत्री आणि डझनभरपेक्षा अधिक वरिष्ठ नेते कोल्हापुरात आले होते. पण 5 वर्षात संपर्क नसल्याबद्दल मंडलिकांविषयी मतदारांची नाराजी, उमेदवारी जाहीर व्हायला झालेला विलंब, स्वतःच्या कागल मतदारसंघात मिळालेली कमी मतांची आघाडी यामुळं महायुतीच्या उमेदवाराचा कोल्हापुरात पराभव झाला. या उलट शाहू महाराजांची लवकर जाहीर झालेली उमेदवारी, महाविकास आघाडीचा एकसंधपणा, राजर्षी शाहूंचे वारसदार म्हणून असलेली प्रतिमा यामुळं शाहू महाराजांचा विजय सुकर झाला. तर दलित आणि मुस्लिम समाजानं शाहू महाराजांना भरभरून मतदान दिलं. अशा परिस्थितीत सुमारे 30 वर्षानंतर कोल्हापुरात लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला विजय मिळालाय. त्याचा फायदा आगामी विधानसभा निवडणुकीत करून घेण्याचा नक्कीच प्रयत्न होईल. लोकसभा निवडणुकीचा निकाल मंगळवारी जाहीर झाला. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज यांनी 1.5 लाखापेक्षा अधिक मताधिक्य घेऊन दणदणीत विजय मिळवला. या निकालानंतर जिल्ह्याच्या राजकारणात नक्कीच काही नवी समीकरणं तयार होणार आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसला आणखी बळ मिळालंय. शाहू महाराजांच्या विजयाला अनेक घटक कारणीभूत आहेत. महाविकास आघाडीच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी एकजुटीनं या निवडणुकीत काम केलं, तर राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची पुण्याई कामाला आली. राजर्षी शाहूंचे वारस या भावनेनं ग्रामीण भागातून शाहू महाराजांना उत्स्फूर्त मतदान मिळालं. तर काँग्रेसच्या 5 आमदारांनी पायाला भिंगरी बांधून शाहू महाराजांच्या विजयासाठी रान उठवलं. शिवाय शाहू महाराज यांची स्वच्छ प्रतिमा, शांत आणि संयमी प्रचार उपयोगी पडला. एकीकडे शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल निर्माण झालेली सहानुभूती, प्रस्थापितांविरोधात निर्माण होणारी नाराजी, वंचित आघाडी शेका पक्ष यांनी दिलेला पाठिंबा आणि राजगादीचा सन्मान ठेवण्याची जनतेची भावना यामुळं शाहू महाराजांचा विजय सुकर झाला. दुसरीकडं महागाई, बेकारी, संविधानात बदल केला जाईल अशा मुद्द्यांवरून महाविकास आघाडीनं जोरदार प्रचार केला. शिवाय मराठा आरक्षण आंदोलनाचाही या निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना फटका बसला. त्याचवेळी संजय मंडलिक यांचा गेल्या 5 वर्षात मतदारांशी तुटलेला संपर्क, शिवसेना फुटल्यानंतर ऐनवेळी घेतलेली सोयीची भूमिका, प्रचाराच्या सुरुवातीला शाहू महाराजांबद्दल केलेलं वक्तव्य यामुळं मंडलिक यांना ही निवडणूक अवघड झाली.
लोकनेते स्वर्गीय सदाशिव मंडलिक यांनी 2009 साली लोकसभेची निवडणूक अपक्ष म्हणून लढवली होती. त्यावेळी mahadik गटाची ताकद आणि यंत्रणा त्यांच्या पाठीशी होती. 2019ला सतेज पाटील यांनी मंडलिकांची निवडणूक हातात घेतली होती. या निवडणुकीतही संजय मंडलिक यांच्याकडे स्वतःची प्रभावी यंत्रणा पाहायला मिळाली नाही. खासदार dhananjay mahadik, पालकमंत्री हसन मुश्रीफ, समरजित घाटगे, आमदार प्रकाश आबिटकर, के.पी. पाटील, अरुण डोंगळे यांच्यासह भाजपा, शिवसेना, अजित पवार गट, राष्ट्रवादी यांची फौज सोबत असतानाही मंडलिक यांना पराभव पत्करावा लागला. अगदी त्यांच्या कागल तालुक्यातूनही त्यांना अपेक्षित मताधिक्य मिळालं नाही. त्यामुळं आता या निवडणुकीचं कवित्व आणि विच्छेदन अजून काही काळ तरी चालेल. कोणी किती काम केलं, कुणी दगा दिला याबद्दल चर्चा होईल. पण मुळात संजय मंडलिक यांना आपल्या खासदारकीच्या कामाचा जनतेवर प्रभाव पाडता आला नव्हता हे त्यांना मान्यच करावं लागेल. आता शाहू महाराजांच्या विजयामुळे जिल्ह्यात काँग्रेसची ताकद वाढली आहे. त्यामुळं आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीची डोकेदुखी वाढली आहे. तर छत्रपती शाहू महाराज यांनाही जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी घ्यावी लागणार आहे.